ज्या मुंबई लोकलला मुंबईकरांची जीवनवाहिनी म्हणजेच लाईफलाईन समजले जाते, तीच लोकल रेल्वे सेवा मुंबईकरांचे जीवन संपवणारी वाहिनी बनली आहे. हे मी म्हणत नाहीये, तर गेल्या वीस वर्षात मुंबई लोकलचे झालेले अपघात व त्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांचे आकडे सांगत आहेत. गेल्या वीस वर्षांपासून किंवा त्याहूनही अधिक काळांपासून होत असलेल्या मुंबई लोकलच्या अपघातांची मालिका आत्ताही सुरूच आहे. असाच एक अपघात काल नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी मुंब्रा आणि दिवा या स्थानकादरम्यान झाला. या रेल्वे अपघाताने संपूर्ण मुंबईकरांना हादरवून सोडले. या अपघातात सहा निष्पाप प्रवाशांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. हा अपघात नेमका कसा घडला, यामागील कारणे काय, गेल्या वीस वर्षात मुंबई लोकलच्या अशा किती घटना घडल्या, त्यात किती प्रवासी मारले गेले आणि यापासून बचावासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात, या सर्वच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या चर्चेतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास मुंब्रा स्थानकातून सी एस एम टी कडे जाणारी एक local train आणि विरुद्ध दिशेने येणारी दुसरी local train एकमेकांच्या अगदी जवळून गेली. या दोन्ही गाड्यांमध्ये प्रचंड गर्दी होती आणि अनेक प्रवासी दरवाजात लटकत उभे होते. दोन गाड्या एकमेकांच्या जवळून जाताना दरवाजात उभ्या असलेल्या प्रवाशांना एकमेकांचे धक्के लागले, ज्यामुळे काही प्रवासी ट्रेनमधून खाली रुळावर पडले. या घटनेत सहा प्रवाशांचा मृत्यू झाला तर अन्य काही जण गंभीर जखमी आहेत. यामध्ये एका जी आर पी कर्मचाऱ्याचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामागील प्रमुख कारणांची चर्चा करणे आता गरजेचे आहे. त्यातील पहिले कारण म्हणजे प्रवाशांची प्रचंड गर्दी. मुंबई लोकलच्या ट्रेनमध्ये सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळी प्रचंड गर्दी असते. प्रवासी फुटबोर्डवर आणि दरवाजात उभे राहून प्रवास करतात, ज्यामुळे अशा घटना घडण्याची शक्यता वाढते आणि अशा घटना झालेल्या पण आहेत. दुसरे असे की रेल्वे रुळांची जवळीक. दोन गाड्या एकमेकांच्या जवळून जाण्याच्या वेळी रुळांमधील अंतर कमी असल्याने प्रवाशांना एकमेकांचे धक्के लागण्याची शक्यता वाढते. यासोबतच मानवी चूक आणि देखभालीची कमतरता हे देखील एक प्रमुख कारण आहे. काही वेळा सिग्नल यंत्रणेतील त्रुटी किंवा रेल्वे रुळांचे अपुरे रखरखाव, मेंटेनन्स यामुळेही अशा घटना घडतात. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लोकलच्या अपुऱ्या फेऱ्या.
राजकीय नेत्यांपासून ते सर्वसामान्य प्रवाशांपर्यंत सर्वांनीच रेल्वे प्रशासनाला कित्येक वेळा निवेदने, पत्रव्यवहार, अर्ज करून झाले की सकाळच्या व संध्याकाळच्या वेळेत लोकलच्या अतिरिक्त फेऱ्या करणे गरजेचे आहे, परंतु रेल्वे प्रशासन याकडे कानाडोळा करत आलेले आहे. त्याचा परिणाम म्हणजे काल झालेला अपघात होय. काल झालेल्या अपघाताबाबत रेल्वे विभागाने चौकशी सुरू केली आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केले आहे. मुंबईची उपनगरीय रेल्वे ही शहराची लाईफलाईन आहे, जी दररोज साठ लाखांहून अधिक प्रवाशांना सेवा देते. परंतु गेल्या वीस वर्षात अनेक अपघातांनी या यंत्रणेच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. एकोणीसशे सहासष्ट ते दोन हजार एकोणीस दरम्यान भारतीय रेल्वेमध्ये अडतीस हजार पाचशेहून अधिक अपघात नोंदवले गेले. गेल्या वीस वर्षात मुंबईत लोकल रेल्वे गाड्यांमध्ये एक्कावन्न हजारहून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाला आहे असे पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेने ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात म्हटले होते. यामध्ये पश्चिम रेल्वे मार्गांवरील लोकल गाड्यांच्या अपघातांमध्ये बावीस हजार चारशे एक्क्याऐंशी प्रवाशांचा तर मध्य रेल्वे मार्गांवरील लोकल गाड्यांच्या अपघातांमध्ये एकोणतीस हजार तीनशे एकवीस प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. ही आकडेवारी रेल्वे प्रशासनाने स्वतः मुंबई उच्च न्यायालयात सादर केली होती. त्यामुळे या आकडेवारीवर कोणीही आक्षेप घेऊ शकत नाही. मुंबईच्या उपनगरीय रेल्वे संदर्भात दोन हजार चोवीस मध्ये मृत्यूंच्या संख्येत घट झाली असली तरी जखमींची संख्या वाढली आहे असे सरकारी रेल्वे पोलिसांनी माहिती अधिकारांतर्गत उघड केले आहे. यामध्ये रूळ ओलांडताना म्हणजे ट्रॅक क्रॉस करताना गाडीतून पडल्यामुळे आणि गाड्यांच्या धडकेमुळे होणारे अपघात यांचा समावेश आहे. विशेषतः दोन हजार पाच पासून मुंबईच्या लोकल ट्रेनमधील अपघातांचे प्रमाण हे गर्दी, तांत्रिक त्रुटी आणि मानवीय चुका यांमुळे वाढतले आहेत. तथापि दोन हजार एकोणीस वीस मध्ये भारतीय रेल्वेने प्रथमच अपघातांमुळे शून्य प्रवासी मृत्यू नोंदवले, जे एक उल्लेखनीय यश आहे. परंतु मध्य रेल्वेची गर्दी आणि लोकल सेवा या दोनही गोष्टी परस्पर विरोधी आहेत. गेल्या काही वर्षात ठाणे व त्यापुढील भागातील लोकसंख्या ही प्रचंड वाढलेली आहे. एकट्या दिव्याची लोकसंख्या ही जवळपास तीन लाखांहून अधिक आहे. त्यातील पन्नास टक्के लोक जरी दररोज लोकलने प्रवास करत असतील असं जर आपण मानलं तरी दीड लाख लोक दररोज प्रवास करत आहेत असं म्हणावे लागेल. परंतु तिथल्या लोकलची संख्या तेवढीच आहे जी काही वर्षांपूर्वी होती. त्यात भर पडली ती एसी लोकलची. सकाळच्या गर्दीच्या वेळेत एसी लोकलच्या फेऱ्यांमुळे साध्या लोकलच्या फेऱ्या कमी झाल्या. त्या विरोधात ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये बदलापूर, कळवा यांसारख्या स्थानकांवर प्रवाशांनी जोरदार आंदोलन केलं होतं. साध्या लोकलच्या फेऱ्या कमी केल्याने त्याचा परिणाम आणखीन गर्दी वाढण्यात होतो. त्यामुळे एसी लोकलचा विरोधही मुंबईकरांनी केला होता.
शिवाय मध्य रेल्वेवर अठराशे साठ साध्या लोकलच्या फेऱ्या होतात, तर एसी लोकलच्या फेऱ्या एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर वाढवून ऐंशी केल्या आहेत. अठराशे साठच्या तुलनेत एसी लोकलच्या ऐंशी फेऱ्या कमी वाटतात, परंतु सकाळच्या गर्दीच्या वेळेत जिथे प्रत्येक मिनिटाला स्टेशनवरची गर्दी अधिकाधिक वाढत जाते, तिथे एसी लोकलमुळे वाया जाणाऱ्या दहा ते पंधरा मिनिटांनी स्टेशनवरच्या गर्दीची आपण केवळ कल्पनाच करू शकतो. अशा गर्दीत चढणे म्हणजे जीवाशी खेळण्याचाच प्रकार आहे आणि हा खेळ मध्य रेल्वेचे प्रवासी दररोज खेळत असतात. मुंबई रेल्वे अपघात कमी करण्यासाठी काही उपाययोजना राबवल्या जाऊ शकतात, ज्यात पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण करणे हा एक उपाय असू शकतो. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत रेल्वे स्थानकांचे नूतनीकरण केले जाऊ शकते. यांमध्ये उंचावलेले प्लॅटफॉर्म, पादचारी पूल आणि एक्सेलेटर यांचा समावेश आहे. त्यामुळे अपघातांचे प्रमाण कमी होऊ शकते. याशिवाय गर्दीवर नियंत्रण करणे फारच गरजेचे आहे. जास्त गर्दी असलेल्या मार्गांवर गाड्यांची संख्या वाढवणे तसेच प्रवाशांना दरवाजात उभे राहण्यापासून परावृत्त करण्यासाठी जागरूकता मोहिमा राबवणे गरजेचे आहे. शिवाय प्रवाशांच्या कामांच्या वेळेचे नियोजन करणे, आठवड्यातील सुट्टी एकाच दिवशी म्हणजे रविवारी न देता वेगवेगळ्या दिवशी देणे, शक्य असलेल्या विभागांमध्ये वर्क फ्रॉम होम हा एक ऑप्शन आहे, हा ऑप्शन त्यांना देणे यांसारखे उपाय करता येऊ शकतात. त्यासोबतच नियमित देखभाल म्हणजेच मेंटेनन्स आणि तपासणी करणेही तितकेच महत्वाचे आहे. रेल्वे रूळ, सिग्नल यंत्रणा आणि गाड्यांचे नियमित ऑडिट आणि देखभाल यामुळे तांत्रिक त्रुटींमुळे होणारे अपघात टाळता येतील. सोबतच जागरूकता वाढवणे, प्रवाशांना सुरक्षित प्रवासाच्या सवयी जसे की दरवाजात उभे न राहणे याबाबत शिक्षित करणे आवश्यक आहे. या उपाययोजना केल्याशिवाय मुंबईच्या लोकलमधले अपघात टाळता येतील व नागरिकांचे प्राण वाचवता येऊ शकतात. मुंब्रा दिवा रेल्वे अपघात ही एक दुर्दैवी घटना आहे जी मुंबईच्या रेल्वे यंत्रणेच्या मर्यादा दर्शवते. प्रचंड गर्दी, अपुऱ्या असुरक्षितता उपाय आणि मानवी चुका यांमुळे असे अपघात घडत असतात. तथापि गर्दीचे नियंत्रण आणि पायाभूत सुधारणा यांसारख्या उपाययोजनांमुळे भविष्यात असे अपघात टाळता येतील. मुंबईकरांचा रेल्वेवरील विश्वास कायम ठेवण्यासाठी रेल्वे प्रशासन, सरकार आणि प्रवासी यांनी एकत्रितपणे काम करणे गरजेचे आहे. या दुर्घटनेत मृत्यू पावलेल्या प्रवाशांना मुंबई आउटलुककडून भावपूर्ण श्रद्धांजली आणि जखमींनी लवकर बरे व्हावे हीच इच्छा.